DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कोल्हापूरमधील पहिला टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म व वंध्यत्व क्षेत्रामध्ये जागतिक स्तरावर कोल्हापूरचे नाव अधोरेखित केल्याबद्दल स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की यांना कोल्हापूर मेडिकल असोसिएशनचा डॉक्टर अतुल जोगळेकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता हॉटेल सयाजी येथे होणाऱ्या एका शानदार समारंभात विविध मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. डॉक्टर सतीश पत्की यांनी कोल्हापूरमध्ये सन एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून वैद्यकीय सेवेला प्रारंभ केला आहे. आजपर्यंत त्यांनी तीस हजारपेक्षा अधिक प्रसूती व एक लाखापेक्षा अधिक शस्त्रक्रिया त्यांनी पत्की हॉस्पिटलमध्ये यशस्वी केल्या आहेत. कोल्हापुरात पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म एकोणीसशे शहाण्णवमध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये झाला आहे. डॉक्टर पत्की यांना कोल्हापूर महापालिकेच्या वतीने कोल्हापूर भूषण पुरस्कार मिळाला आहे. राज्य शासनाच्या वतीने त्यांना उत्कृष्ट स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कार मिळाला आहे. फाय फाउंडेशन पुरस्कार तसेच इतर अनेक सामाजिक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. डॉक्टर पत्की यांनी गर्भवतीसाठी कोविड लसीकरणावर संशोधन केले आहे. त्यांनी स्त्रियांचे आजार रोखणाऱ्या पेशींची निर्मिती केली आहे. हार्मोन्स रिप्लेसमेंट तंत्राद्वारे त्यांनी चोपन्न वर्षीय महिलेस अपत्यप्राप्ती केली आहे. तसेच फ्रीजिंग गर्भ गोठण्याच्या तंत्रज्ञानातून महिलेस अपत्यप्राप्ती झाली आहे. अठरा वेळेस युरोपमध्ये टेस्ट ट्यूब बेबी उपचार अयशस्वी झाल्यानंतर एकोणीसाव्या प्रयत्नामध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये एका रशियन दाम्पत्याला टेस्ट ट्यूब बेबी प्राप्त झाली आहे. पत्की हॉस्पिटलमध्ये पहिल्या पंचवीस वर्षामध्ये जन्म झालेल्या जुळ्या व तिळ्यांचा स्नेह मेळावा व संशोधन डॉक्टर पत्की हॉस्पिटलमध्ये झाले आहे. आईच्या दुधातील स्टेम सेल्सचे संशोधन त्यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.